जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. संविधानिक चौथा स्तंभ पत्रकारिता तिरंगा न्यूज महाराष्ट्रच्या चतुर्थ वर्धापन दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य व कला पंढरी मिरज नगरीत सन 2021 मध्ये भारतीय संविधानिक लोकशाहीतील जन माणसांच्या समस्येला वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध असणारी परखड व निर्भीड पत्रकारिता मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार यांच्या कुशल नेतृत्वाखाली तर संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या न्यायिक परखड विचार व प्रेरणेतून अल्पावधीत प्रसिद्ध झालेला डिजिटल न्यूज मीडिया तिरंगा न्यूज महाराष्ट्रचा चौथ्या वर्धापन दिन प्रसिद्ध तिरंगा चौक, लक्ष्मी मार्केट, जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस नजीक मिरज येथे बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी सकाळी 11 ते 6 या वेळेत असंघटित कामगार नूतन नोंद व विविध योजनांची माहिती, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, तिरंगा न्यूज महाराष्ट्र मीडिया व मुस्लिम भाईचारा कमिटीच्या वतीने सर्व धर्म समभाव इफ्तार पार्टी, तिरंगा न्यूज महाराष्ट्र वर्धापन दिन शुभेच्छा सन्माननीय अधिकारी, पत्रकार, व्यावसायिक, संविधानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. निमंत्रक व आयोजक मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, कार्यकारी संपादक जनाब युनुस बागवान, सहसंपादक जनाब यासीन पटेल, विशेष प्रतिनिधी हाजी जहागीर जमादार, प्रतिनिधी महेश मोहिते, अमीन असंगी, मोहम्मद अत्तार, रियाज ढाले, सज्जाद ढाले, वैभव कमले, विशाल कांबळे, अमन पठाण, निजाम मनेर, अजीम मनेर, साबुद्दीन मनेर, सलमान मनेर. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मिरज परिवारतर्फे करण्यात आलेली आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलहून संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक.